नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की पाचवी इयत्तासाठी जे स्कॉलरशिप परीक्षा देण्यात इच्छुक आहेत विद्यार्थी, त्या सगळ्यांना पेपर पॅटर्न कोणाला माहिती असते, कोणाला नसते. तर आपण बघूया की पेपर पॅटर्न कसा आहे स्कॉलरशिप एक्झामचा आणि त्यासाठी आपल्याला कोणते बुक्स वापरायचे आहेत. ठीक आहे, तर असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ असणार आहे आजचा. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन म्हणजे एक असं नोटिफिकेशनचं साईन असते, त्यामुळे जेव्हा पण आम्ही असे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणणार तर तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे ते येत राहणार. तर असेच आपण हे स्कॉलरशिपचा आपल्याकडे बॅचेस सुरू केलेले आहेत, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतःहून अभ्यास करणं कधी जमते कधी नाही जमत. आपल्याला शालेय अभ्यास पण करायचा असतो आणि स्कॉलरशिपचा हा वेगळा अभ्यास करावा लागतो. तर या सगळ्यांमध्ये आपल्याला ती गोष्ट म्हणजे पॉसिबल नाही होत की आपण स्वतःहून प्रत्येक ती आता जी बुक आहे मी तुम्हाला सांगणार आहे, तर कधी कधी बुक घेणं होऊन जाते पण समजत नाही की अच्छा हे आन्सर आलं कसं, डाऊट कोणाला विचारू, मग फ्रेंडला पण नाही माहिती राहत किंवा काही असं. तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही इथे डबल अकॅडमी तुमच्यासाठी म्हणून स्कॉलरशिपच्या बॅचेस घेऊन आलेलो आहे. फक्त पाचवीसाठी ह्या वेगळ्या बॅचेस असणार, आठवीसाठी वेगळ्या बॅचेस असणार, अशा हा वेगवेगळ्या बॅचेस असणार आहे. तर पाचवीच्या बॅच मध्ये आपण प्रॉपर अभ्यासाचे नियोजन बघू की तुम्हाला शाळेचा अभ्यास करून सुद्धा हा अभ्यास कसा, तुमची दैनंदिन अभ्यासक्रम टाइम टेबल कसा असावा हे आम्ही तुम्हाला सांगू. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण बघू की मागच्या वर्षी स्कॉलरशिप एक्झाम मध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आले, यावर्षी कशी येऊ शकणार, त्याचनुसार आपण टेस्ट सिरीज सुद्धा सेट करतो की तुम्हाला ती प्रॅक्टिस होऊन जाव क्वेश्चन्सची. आणि सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुमच्याकडे अवेलेबल राहणार. तसं तर लाईव्ह लेक्चर आपण घेऊ, लाईव्ह लेक्चर मध्ये कोणाचं पॉसिबल नाही झालं तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकाल. ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड टाइम बघण्याचा सुविधा उपलब्ध आणि तोच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर असे हे आपले क्लासेस असणार आहेत. सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी विचार करून हे क्लासेस केलेले आहेत तयार, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे. Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला काय करायचं, कॉल करायचा आहे बॅच जॉईन करायसाठी, किंवा तुम्ही व्हॉट्सअप करून सुद्धा आपलं रजिस्ट्रेशन करू शकता. तर काय आहे या स्कॉलरशिप एक्झाम परीक्षेचे पेपर पॅटर्न काय आहे, यावर्षी दोन हजार सव्वीस ची हे एक्झाम होणार आता पुढच्या वर्षी है ना. तर पेपर पॅटर्न असते काय जनरली, तर असं असते की दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू.
ठीक आहे, म्हणजे एकाच दिवशी पेपर असतो. हे दोन्ही पेपर एकाच दिवशी असते, पण पहिला पहिल्या दोन तासामध्ये हा होते की मराठी आणि गणित पहिल्या टप्प्याला होऊन जातात पेपर वन मध्ये, आणि मग पेपर टू मधात थोडीशी गॅप असते, सेम दिवशी पेपर असते आणि मग मधात गॅप असते आणि त्यानंतर मग इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी असा मिळून हा दुसरा पेपर टू असतो. तर या सगळ्यांमध्ये काय असते की सिंपल प्रश्न हे तीस पर्सेंट येतात, जे सगळ्यात सिंपल आहेत ते तीस, आणि मीडियम लेवलचे क्वेश्चन फॉर्टी पर्सेंट. म्हणजे बघितला बघितला आपल्याला, आपण जर चांगली प्रॅक्टिस केली असणार, सराव केला असणार, फॉर अन एक्झाम्पल एक्झाम्पल देत आहे मी की शंभर क्वेश्चन असेल तर तीस प्रश्न असे असणार की तुम्हाला बघितला बघितला उत्तर येऊन जाणार की अच्छा मी तर हा अभ्यास केला होता, मला आलेला आहे. ते तीस प्रश्न असणार. त्यानंतर मीडियम लेवलचे चाळीस असणार की अभ्यास केला होता तर थोडंसं एक्स्ट्रा, बाकी काही नाही, जो आपण अभ्यास केला त्यातलाच असणार, फक्त एक स्टेप एक्स्ट्रा असणार सिम्पल पेक्षा. तर मेन हे आपल्याला सत्तर पर्सेंट कव्हर करायचे आणि हार्ड लेवलचे हे थर्टी राहणार. जो व्यक्ती सगळ्यात जास्त प्रॅक्टिस करणार, हार्ड लेवलचे क्वेश्चन हार्ड नसतात, प्रॅक्टिस केल्यानंतर ते काय म्हणतात की असा डायरेक्ट घास खाण्यापेक्षा तो असा फिरवून दिलेला असतो, बस तो प्रश्न असा फिरवून विचारलेला राहतो, पण प्रश्न इझीच राहतो. असे हे उरलेले तीस पर्सेंट क्वेश्चन्स राहणार. आणि या टोटल सपोज शंभर क्वेश्चन्स आहेत तर त्यातले वीस प्रश्न असे राहणार ज्याचे दोन अचूक उत्तर राहणार. किती? दोन अचूक उत्तर असे पर्याय असतील. तर आपल्याला असा पण प्रश्न करायचा, असा आपल्याला तयारी करायची आहे की जर आपल्याला चार ऑप्शन दिले आहे, आपल्याला कळलं पाहिजे की ते दोन अचूक प्रश्न उत्तर कोणते आहे. कारण की जनरली बाकीचे जे एट्टी पर्सेंट हे ट्वेंटी पर्सेंट क्वेश्चन असणार, उरलेले एटी एटी पर्सेंट क्वेश्चन फक्त एक उत्तर असणार चार पैकी, पण हे जे ट्वेंटी पर्सेंट प्रश्न असणार याच्यात दोन उत्तर असणार. ठीक आहे, असा होता हा पेपर पॅटर्न. आता आपण बघूया की आपल्याला पुस्तकं कोणते वापरायचे. ठीक आहे, तर ही आहे नवनीतची नवनीतची pre upper primary scholarship exam standard five paper one साठी दिलेला आहे, मराठी मीडियम. काय आहे त्यामध्ये? ही आहे, ही बघा ही पुस्तक. जर घेत असेल तर ठीक आहे, नाही घेत असेल तर आपल्याकडे सगळं अवेलेबल, आपण आपण जे ई बुक नोट्स अवेलेबल करत आहोत ना आपल्याकडे, त्या ई बुक नोट्स मध्ये तुम्हाला याचं पूर्ण एक्सप्लेनेशन सकट सगळं अवेलेबल राहणार आणि तुम्हाला नाही समजलं तर तुमच्याकडे तो व्हिडिओ सुद्धा अवेलेबल राहणार. तर या बुकचं तुम्हाला असं समजा की तुम्हाला त्या बुक मधले क्वेश्चन्स नाही पण आले, तुम्ही आम्हाला विचारू शकता, हा तुमच्याकडे बेनिफिट आहे. तर ज्यांना कोणाला बुक घ्यायचे ते घेऊ शकतात. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी. ठीक आहे, नवनीतची घ्यायची आहे. कोणती? नवनीत या प्रकाशनची घ्यायची आहे. ठीक आहे, अद्ययावत अभ्यासक्रमानुसार दोन हजार सव्वीस जिथे लिहिलं राहणार ती वाली एक्झाम, ती वाली घ्यायची. असंच बघा, मराठी प्रथम भाषेचे पन्नास गुण आणि गणिताचे शंभर गुण असा हा पेपर पॅटर्न असणार. ठीक आहे. आणि अशीच इथे जसा हा पेपर वन आहे, इथे पेपर टू असणार आणि इथे मराठीच्या जागी इंग्लिश असणार, गणितच्या जागी बुद्धिमत्ता असणार. ठीक आहे. तर कसा असतो मग आपला पेपर पॅटर्न आपण आत्ताच बघितलेला आहे. ठीक आहे. मराठीचे मार्क्स किती असणार? पन्नास मार्क्स असणार. गणिताचे किती असणार? शंभर असणार. ठीक आहे. इंग्लिशचे किती मार्क्स असणार? हे मार्क्स लिहित आहे मी, हा, पन्नास मार्क्स असणार गणिताचे शंभर आणि बुद्धिमत्ताचे पण शंभर. ठीक आहे. इथे गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मार्क्स जरूर शंभर आहे, बट क्वेश्चन फिफ्टी आहे क्वेश्चन्स. ठीक आहे. क्वेश्चन्स किती आहे? पन्नासच प्रश्न आहे. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही मध्ये आपला एक क्वेश्चन हा दोन मार्क्सचा आहे. ठीक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणून आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तेचा इतका चांगला सराव करायचा आहे की आपल्याला अर्धे मार्क्स हे आपल्या बुद्धिमत्ता आणि गणितामधून निघून जाणार आणि त्यासाठी मीच तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता घेणार. त्यामुळे तुम्हाला ते एक एज मी त्यापर्यंत घेऊन जाणार तुम्हाला की काही नाही तर आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तामध्ये एवढे मिळो की कट ऑफ क्लिअर होऊन जाव. बाकी आपल्याला मराठी आणि इंग्लिश या याच्यामध्ये एवढे करावं कव्हर करावं लागणार की आपण त्या एजच्या वर जाऊन कट ऑफ तर क्लिअर होऊन जातो, पण मग आपण त्या मेरिट लिस्टमध्ये आलो पाहिजे. तर कट ऑफ आपण असा स्ट्रॅटेजिकली गेला ना की प्रत्येक गोष्ट अचीव्ह होते. ठीक आहे. आणि आतापासून जर आपण अभ्यास सुरू केला या सगळ्या गोष्टींचा तर आपल्याकडे भरपूर वेळ आहे एक्झाम क्रॅक करायला. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा असं मला वाटते आहे. आणि असा हा माहितीपूर्ण व्हिडिओ होता आजचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you so much.